आपल्या चॅनेलचं नाव आहे Sonali comedy and blog. तर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. मी 3 दिवस खूप रडले, खूप नाराज होते. असं वाटलं रागाच्या भरात काहीतरी करावं, म्हणजे इतका राग आला होता, इतका राग आला होता, असं वाटलं नवऱ्याला खूप भांडावं. माझं यूट्यूबचं पेमेंट पहिलं मिळालं, 58,000 होतं, पण ते कट होऊन काही 54,000 आले. बाकीचे ते कशामुळे कट झाले मला माहीत नाही, पण 54,000 हाती पेमेंट पडलं होतं. मग रविवारी, आज कोणता वार आहे? आज शनिवार आहे, म्हणजे मागच्या मंगळवारी माझं यूट्यूबचं पेमेंट झालं होतं पहिलं. तर अकाउंटला माझ्या 54,000 जमा झाले होते. मग जमा झाल्यानंतर कोणाला पण आनंदच असतो की आपल्या हक्काचं, आपल्या कष्टाचा पगार आलेला असतो पहिला, त्यामुळे एक वेगळाच आनंद असतो. मग मी ठरवलं होतं की दत्तगुरूंच्या ठिकाणी 5,000 दान करायचं आणि एक महादेवाचं मंदिराचं काम चालू आहे, तिथं मला माझ्या सासू वारलेल्या आहेत त्यांच्या नावाने मला तिथं घंटी अर्पण करायची होती आणि सासरे पण वारलेले आहेत त्यांच्या नावाने एक समई मला देवाच्या दारात अर्पण करायची होती. तर अशा दोन माझ्या इच्छा होत्या, त्या देवाच्या दारात मला अर्पण करायच्या होत्या, कारण की माझ्या हक्काचा म्हणजे कष्टाचा पहिलाच पगार येणार होता, त्यामुळे मी ती स्वप्न रंगवली होती. मग ज्या दिवशी पगार आला त्या दिवशी दत्तठाणावर 5,000 मी दान केले, अन्नदान म्हणून 5,000चं दान केलं, कारण की हे तुमच्या साथीने, तुमच्या मदतीने मी हे पेमेंट घेतलेलं आहे, त्यामुळे हे सगळं मला एक प्रकारे मला हे सगळं खाऊ वाटणार नाही, त्याच्यामुळे मी थोडंसं दान आणि काही जिथं गरज आहे त्या ठिकाणी मी ते वापर करणार होते. पण असं झालं, माझ्या नवऱ्याने अचानक अकाउंटवरनं ते पैसे त्यांच्या अकाउंटला ट्रान्सफर केले आणि शेअर मार्केटमध्ये गुंतवले. मग माझी एकच इच्छा होती, ठीक आहे आपण बायको आहे, बायकोला प्रत्येक गोष्ट विचारून नाही केली पाहिजे, शेवटी ते पुरुष आहेत, पुरुषाने त्यांच्या मनानेच केलं पाहिजे. पण माझं म्हणणं होतं की एकदा तरी कमीत कमी विचारावं की मी हे पैसे शेअर मार्केटमध्ये गुंतवू का, कारण की ऑलरेडी 20 ते 20 साधारणतः 20 लाखाच्या आसपास शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवलेले आहेत आणि ते युद्ध असल्यामुळे ते कधी शेअर उचलतं कधी पडतं, त्याच्यामुळे मला ते शेअर मार्केट काय आवडत नाही. त्याच्यामुळे मी म्हटलं होतं माझे पैसे काही टाकू नका त्याच्यामध्ये. त्यांचं आधी चाललं होतं आपलं यूट्यूबचं पेमेंट मिळालं की शेअर मार्केटमध्ये टाकायचं, भरपूर दिवस चाललं होतं, पण मी काय म्हटलं नको, जिथं आपल्याला गरज आहे तिथंच आपण टाकूया. पण त्यांनी अचानक मला न विचारताच त्यांनी ते माझं पेमेंट घेतलं आणि शेअर मार्केटमध्ये टाकलं. मग मला इतका राग आला, मी खूप खूप रडले, म्हणजे खूप रडले, मनात काही पण वाईट विचार यायला लागले, असं वाटलं नाही का, खूप राग म्हणजे सांगू शकत नाही. मग मी माझ्या स्वतःला मी कसं आवरलं माझी मला माहिती, कारण की आपल्या घरात आपण 9 जण राहतो, तर आपल्या कुटुंबामध्ये 9 जण राहतात, तर सगळ्यांसमोर भांडण तंटा केलं तर त्यांच्या डोक्यावर परिणाम होईल. आपली मम्मी पप्पांना कशी बोलते, तर त्यांच्या डोक्यामध्ये काही वाईट विचार नको जायला, म्हणून मी शांत बसले. काय म्हणजे आता बोलू शकत नाही, त्यांनी काय निर्णय घेतला असेल आणि मी तरी काही वाईटपट नव्हते करणार, म्हणजे योग्य ठिकाणीच त्यांना धंद्यामध्ये देणार होते. नाहीतर म्हटलं होतं छोट्या मुलीला कानातलं करावं एक अर्ध्या तोळ्याचं, पण काही त्यांनी ऐकलं नाही, म्हणले सोनं नको. मग त्यांनी शेवटी मग ते शेअर मार्केटमध्ये गुंतवलं. मला एवढं सांगायचं मित्रांनो, जेव्हा आपल्याला राग येतो तेव्हा आपण त्या रागाच्या भरात भांडतो, काहीही बोलतो, घरात व्यवस्थित बोलत नसतो, कारण की तो राग आपल्या डोक्यात असतो. मग त्या रागाच्या भरात आपण काहीही बोलतो समोरच्या व्यक्तीला, मग ते नवरा असो, दीर असो, जाऊ असो, नाही तर कोणी असो, आपण तोंडाला येऊन ते बोलतो. का तर तसं ती गोष्ट घडलेली असते, मग तो राग असतो आपल्या मनामध्ये. पण मी काय म्हणजे असा विचार केला, एक 2-3 दिवस शांत राहू, बघू आपले विचार, आपला राग शांत होतोय का. कारण की आता जर बोललं तर भांडण वाढणार आणि माणूस भांडायला लागले की काहीही बोलतो, काही काही. मग ते रागाच्या भरात बोललेला शब्द माणूस सारखं आठवून रडत असतं. म्हणतात ना, मारलेलं वन बुजून जातात, पण बोललेलं ते हाय असं राहतं. म्हणजे सारखं ते आठवून देत असतं की तेव्हा तुम्हाला अशी बोलली होती, तुम्ही मला असे बोलले होते. मग ते असे हे शब्द ध्यानात राहतात. मग मीच असा विचार केला, आपण शांत बसलेलं बरं. शेवटी नवरा आहे, आपल्या पैशावर त्याचा पण हक्क आहे, सॉरी त्यांचा पण हक्क आहे, त्यांनी घेतलेच पाहिजे. आणि ते काही त्यांना व्यसन नाही किंवा वायफट खर्च केलेला नाही आहे, म्हणजे त्यांनी शेअर मार्केटमधला अभ्यास केलेला, योग्य ठिकाणीच लावले आहेत. पण माझं म्हणणं होतं की ऑलरेडी आपण भरपूर गुंतवलेत ना, मग हे नव्हते गुंतवाय पाहिजे, म्हणून मला थोडासा राग होता. पण आज 2-3 दिवसानंतर असं वाटतं, एकटेच 2-3 दिवसानंतर असं वाटतं बरं झालं त्या दिवशी आपण शांत बसलो, भांडण तंटा केला नाही. जर भांडलं असतं तर ते पण रडले असते, मी पण रडले असते, म्हणजे एकमेकीची मनं दुखावली जातात, बाकी काही नाही. मग त्यांना म्हणजे त्यांना मला जास्त का बोलू वाटत नाही, मला तरी आई आहे, भाऊ आहे, बहीण आहे, काही सणवार असतात आम्ही एकत्र येतो, बसतो, माहेर जाते मी. पण ह्यांना बहीण नाही, एक भाऊ आहे, 2 भाऊ आहेत, एक गावाकडे आहेत आणि एक इथे, असे हे तिघं भाऊ आहेत. मोठा भाऊ तिकडे, 2 नंबर आम्ही आहे आणि 3 नंबर ते छोटे आहेत. बहीण नाही, आई वडील नाही. मग जर आपण काही बोललो तर त्यांना वाईट वाटणार. म्हणजे त्या व्यक्तीला जर आपण बोललो ती कोणाशी शेअर करणार, कोणाला सांगणार दुःख? एखाद्या मित्राला सांगितलं तो मित्र दुसऱ्या मित्राला सांगतो. म्हणजे गड्या माणसाचं असं आहे ना, त्यांना जर एखादी गोष्ट बोलली, जर एखादी गोष्ट जर बोललो तर ते कोणाशी शेअर करणार? आणि ह्या हेतूने मी म्हणजे नाही का मला भांडूच वाटत नाही. एक तर आधीच म्हणतात की मी वनवाशी, मला कोणी नाही. मग आपण त्याचा पण कधी गैरफायदा नसतो घ्यायचा, आपण कधी गैरफायदा घ्यायचा नाही. मला पण वडील नाहीये, त्यांना आई वडील नाहीयेत. माझी आई आहे, ती आम्हाला दोघांना खूप जीव लावते आणि ते सुद्धा माझ्या आईला खूप खूप जीव लावतात. माणसाला राग आला ना, माणूस रागाच्या भरात काहीही करतो. ते एक म्हण सुद्धा आहे बघा, रागन भीक माग. त्यामुळे माझं म्हणणं एकच आहे, घरात काहीही हो, राग आला किंवा भांडण झालं, एक कोणीतरी एकाने कमीपणा घ्या, तेवढ्यापुरतं शांत राहा. एक 2-3 दिवसानंतर तुम्ही तो विषय काढून बघा, भांडण वाढतंय का? नाही वाढणार, कारण की राग शांत झालेला असतो, ती वेळ निघून गेलेली असतो, तो दिवस निघून गेलेला असतो. त्याच्यामुळे तो म्हणजे आपल्या डोक्यातला राग निघून गेलेला असतो. काही गोष्टी म्हणजे म्हणतात ना, गरम ह्याच्यात जर घेतलं, म्हणजे एखादी गरम वस्तू जर आपण गरम जर काढली तर आपल्याला भाजणार, सेम तसं असतं. म्हणजे 2-3 दिवस पलटल्यानंतर वातावरण पण शांत झालेलं असतं, ती वेळ निघून गेलेली असते. त्याच्यामुळे विषय जरी काढला तरी एवढी भांडणं होत नाही. पण जर तुम्ही ताजे ताजे जर काढा गेले, भांडणं काढले तर नुकसान तर होणारच. म्हणजे दोघांचं नुकसान होणार. मी त्यांना बोलणार, ते मला बोलणार. ह्या गोष्टी घडू नये म्हणून माझं म्हणजे सांगणं हे कर्तव्य आहे की माणसाला राग येतो. माझं म्हणणं एकच आहे, पुरुष काय आणि बाई काय एकच आहे. शेवटी दोघांना पण जीव आहे, दोघांनी पण एकमेकीला सांभाळून घेतलं पाहिजे. ठीक आहे, आता म्हणजे माझं पुढचं पण पेमेंट येईल, त्याच्यामुळे मला एवढं काही नाही आहे. तर कसा वाटला हा व्हिडिओ? नक्की आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा जे कोणी नवीन असेल तर त्यांनी. धन्यवाद. रामकृष्ण हरी.